पाहत आहात, बिंदुसरा नदी पात्र ओसंडून वाहत आहे. बीडकरांनी जो विकास केला आहे तो हा भोंगळा पूल दिसतोय. या ठिकाणी कटडे नाहीत. प्रशासनाला सांगण्यासाठी आम्ही खास इथं आलो आहोत की आपण जो विकास केला आहे तो अर्धवट केला आहे. या कटडे नसल्यामुळं कुठलाही मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो. अशाच अशाच धोकादायक पुलामुळे बीड शहराला धोका आहे. येणाऱ्या नागरिकांनी सतर्क सतर्क राहावं. परंतु 35 वर्ष ज्यांनी राजकारण केलं त्यांनी मात्र या पुलाला कटडे बांधण्यात हे विशेष आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण या पुलाचे कटडे आहेत त्यांना दाखवावेत. कटडे गायब आहेत. 35 वर्षाचा विकास, हा विकास भोंगळा आहे, भोंगळा. आणि या ठिकाणी प्रशासन अलर्ट अलर्ट मोड असे सांगत आहे, पण इथं कुठल्याही प्रकारची खबरदारी घेण्यात आली नाही. या ठिकाणी फक्त एक गाडी फिरते आहे, सायरन वाजतंय, परंतु हा पूल 2 ते 3 फुटानंतर याच्यावरून पाणी जाऊ शकतं अशी परिस्थिती आहे. नगरपालिका प्रशासन असेल, बीएनसी प्रशासन असेल, जवळपास बीड शहराला जोडणारे असे 7 पूल आहेत. त्यापैकी धोकादायक स्थितीमध्ये असलेला दगडी पूल जो माझ्या पाठीमागं आहे आणि सध्या हा जो पूल आहे तो मुख्य मार्केट आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जोडतो, म्हणजे जुन्या बीड आणि नवं बीड या ठिकाणी जोडलं जातं. ही परिस्थिती खूप वाईट आहे. या ठिकाणी जर असाच पाऊस पडत राहिला तर आज संध्याकाळपर्यंत या पुलावरून पाणी वाहू शकतं आणि यामुळे खूप मोठी हानी होऊ शकते. म्हणून प्रशासनाने नदीकाठच्या सर्व गावांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. या ठिकाणी काल रात्रीपासून व आज दिवसभर प्रचंड प्रमाणात पाऊस सुरू आहे. दगडी पुलावर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व आपला जो सुभाष रोडला जोडणारा पूल आहे, या पुलावरती पोलीस प्रशासनाचा कुठलाही अधिकारी किंवा कर्मचारी तैनात केले गेलेला नाही. पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा मोठा हादसा होऊ शकतो. या ठिकाणी एखादा पर्यटक पाणी पाहायला आलाय, वाहून जाऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी NDRF team व पोलीस प्रशासन दक्ष असणं आवश्यक आहे. अशाच बातम्यासाठी पाहत रहा Exclusive News 24. मी बालाजी जगतकर, बीड इथून ब्युरो चीफ, बीड थेट.